महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना शाखा भुदरगड आणि शिक्षण विभाग पंचायत समिती भुदरगड यांच्या संयुक्त विद्यमाने सन 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता चौथी आणि सातवी प्रज्ञाशोध परीक्षेत ज्या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केलं आणि त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक, त्याचबरोबर कोकाटे सरांच्या पुस्तकाचं प्रकाशन, सिंगापूर दौऱ्यामध्ये सहभागी झालेले शिक्षक आणि विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे अशा शिक्षकांचा गुणगौरवाचा कार्यक्रम संघटनेमार्फत या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या निमित्तानं राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, कार्यसम्राट व्यक्तिमत्व माननीय प्रकाशरावजी आबिटकर साहेब यांनी या ठिकाणी उपस्थित राहून शिक्षकांचा गुणगौरव केला आणि आपल्याला सर्वांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे या तालुक्याचे गटविकास अधिकारी माननीय शेखर जाधव साहेब, गट शिक्षण अधिकारी मेंगाणे साहेब, सर्व शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, सर्वांचाच नामोल्लेख करण्यामध्ये आपल्या सर्वांचा वेळ घेण्यापेक्षा मी व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व संघटनांचे पदाधिकारी, सदस्य, त्याचबरोबर हा कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला आणि मला निमंत्रित केलं ते जुनी पेन्शन हक्क संघटनेचे शिलेदार विजय रामाणे सर, इथं उपस्थित असणारे आणि राधानगरीत काम करताना ज्यांचा वेळोवेळी प्रशासन आणि संघटना यांच्या माध्यमातून माझा संबंध आला किंवा एकंदर गुणवत्तेला प्राधान्य देऊन काम पुढे नेण्यामध्ये ज्यांनी आपल्याला राधानगरीमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम केलं ते मंगेश धनवडे सर, त्यांच्या संघटनेचे सर्व सदस्य आणि आपण वर्गावर्गामध्ये काम करणारे सर्व प्राथमिक शिक्षक बंधू भगिनींनो, खरं तर इयत्ता चौथी आणि सातवीची शिष्यवृत्तीची परीक्षा ही पाचवी आणि आठवीला गेली आणि त्यानंतर एक शिक्षण विभागामध्ये चांगलं काम करणाऱ्या शिक्षकांच्यामध्ये एक पोकळी निर्माण झाली की चौथी आणि सातवीला गेली कित्येक वर्ष काम करणारे जे शिक्षक होते त्यांची संधी कमी झाली, कारण जिल्हा परिषदेचे पाचवीचे वर्ग असणाऱ्या शाळांची संख्या खूप कमी होती. वाडी वस्तीपर्यंत चौथीपर्यंत शाळा होत्या. RTEचा पॅटर्न 2010ला आला आणि त्यानंतर पाचवी आणि आठवीला शिष्यवृत्ती परीक्षा गेली आणि काम करणाऱ्या तमाम शिक्षकांची अशी एक भावना होती की ही परीक्षा पूर्वीप्रमाणे चौथी आणि सातवीला असायला पाहिजे. त्याबाबत SCERT माननीय शिक्षण सचिवांच्या बरोबर, शिक्षण मंत्र्यांच्या बरोबर देखील खूप असे चर्चासत्र झाली, आढावा बैठकी झाल्या, जाणकार शिक्षकांनी आपली मतं मांडली, परंतु ती परीक्षा काही पाचवी आणि आठवीची पुन्हा चौथी सातवीला आली नाही. ती आज तागायत RTE नुसार स्तर शिक्षणाचा पाचवीपर्यंत आहे आणि उच्च प्राथमिकचा स्तर आठवीपर्यंत असल्यामुळं ती आठवीला आणि पाचवीलाच राहिली. पण या शिक्षकांना आपलं उल्लेखनीय काम करण्यासाठी एक संधी निर्माण व्हावी आणि पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी व्हावी म्हणून आपल्या पुरोगामी जिल्ह्यानं, आपल्या जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं चौथ्या आणि सातवीसाठी पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसारखीच एक समांतर परीक्षा 2016 पासून सुरू केली. त्यावेळेला मी उपशिक्षणाधिकारी म्हणून जिल्हा परिषद कोल्हापूरमध्ये काम करत होतो. अनेक शिक्षकांना यामध्ये घेऊन याचं स्ट्रक्चर तयार केलं, याचा अभ्यासक्रम तयार केला, आपण कशा पद्धतीनं परीक्षा घ्यायची हे सगळं शिक्षकांच्या मार्गदर्शनानं प्रशासनानं ठरवलं आणि तेव्हापासून गेली 10 वर्ष ही परीक्षा आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं होते आणि दिवसेंदिवस या परीक्षेला शिक्षकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे आणि वाडी वस्तीपर्यंतच्या चौथीचे वर्ग असणाऱ्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना तयारीसाठी खूप चांगले अशा पद्धतीचा हा एक पॅटर्न तयार झाला. मी सर्व काम करणाऱ्या या शिक्षकांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि या परीक्षेमध्ये ज्यांनी उज्ज्वल यश संपादन केलंय, जिल्हा परिषदेची बक्षिसं संपादन केले, त्या विद्यार्थ्यांचंही मी अभिनंदन करतो. खरं तर शिक्षण विभागामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक जर कोणता असेल, एकूण विभागाचा जर राज्याचा विचार केला तर या विभागामध्ये प्रथम प्राधान्य जे आहे ते विद्यार्थ्याला आहे, कारण आपण सगळेजण जे काम करतो ते विद्यार्थ्यासाठी करतो. आणि त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा घटक या विभागातला जर असेल तर तो म्हणजे शिक्षक आहे. विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यासाठी काम करणारा हा विभाग आहे आणि त्यामुळं शिक्षकाचं या विद्यार्थ्याच्या जीवनामधलं स्थान हे अनन्यसाधारण अशा प्रकारचं आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये तीन माणसं फार महत्त्वाची असतात. त्यातला पहिला म्हणजे त्याची आई, वडील आणि तिसरा व्यक्ती जी आहे ती म्हणजे शिक्षक. आई वडिलांच्या बरोबरीनं शिक्षक विद्यार्थ्याला घडवण्यामध्ये मोलाचं काम करतो हे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि त्यामुळं प्राथमिक शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचा घटक आणि यामध्ये आपण सर्वजण गेली कित्येक वर्ष विविध स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून काम करत आहे. राधानगरी आणि भुदरगडचा जर विचार केला तर या ठिकाणी जुने शिक्षक आहेत जे अनेक सेवानिवृत्त झाले, ज्यांनी सातवीला शिष्यवृत्तीचं काम केलं, त्यामध्ये डी. डी. पाटील सर असतील, BS. Patil sir असतील, केने सर असतील, जाधव सर आहेत, हे सगळे मंडळी जी आहेत ती सेवानिवृत्त झाली. पण आम्ही ज्या वेळेला सेवेमध्ये आलो 1993ला प्राथमिक शिक्षक म्हणून या तालुक्यामध्ये, त्यावेळेला खूप चांगल्या पद्धतीचं आता जे वातावरण आहे अशाच पद्धतीचं स्पर्धात्मक वातावरण या मंडळींनी त्या काळामध्ये टिकवलं. आणि ज्या वेळेला इंटरनेट नव्हतं, मोबाईल हातात नव्हते, अशा वेळेला विद्यार्थ्याच्या बरोबरीनं बसून स्वतः शिक्षक स्वतःच्या कल्पकतेनं आणि बुद्धीच्या जोरावरती विविध उदाहरणं सोडवून मुलांना तयार करण्याचं काम करत होते. आणि त्यावेळेला शिष्यवृत्तीचं काम करणारा शिक्षक म्हणून एक वेगळी ओळख आणि त्याचा वेगळा गौरव आणि त्याच्या कामाचा एक वेगळा ठसा हा आपल्या तालुक्यामध्ये आम्ही पाहिलेला आहे. आणि मग तेच काम पुढे आम्ही घेऊन गेलो काही वर्ष. आणि आता मला आनंद होतो आहे की ही जुनी पेन्शन हक्क संघटनेमध्ये गेली 20 वर्ष काम करणारे हे जे शिक्षक आहेत किंवा नव्यानं आलेले जे शिक्षक आहेत, हे यामध्ये हे शिष्यवृत्तीचं काम असेल, चौथी सातवीचं प्रज्ञाशोध परीक्षेचं काम असेल, हे पुढे घेऊन जात आहात आणि एक सकारात्मक वातावरण आपल्या तालुक्यामध्ये आपण ठेवत आहात. गेल्या 30-35 वर्षापासून भुदरगड आणि राधानगरी हे शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये पहिल्या दुसऱ्या क्रमांकाने राहिलेले तालुके आहेत. महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर सर्वाधिक शिष्यवृत्त्या संपादन करणारा हा भुदरगड तालुका आणि राधानगरी तालुका आहे. आणि ही परंपरा गेल्या 30-35 वर्षापासून आपण राखलेली आहे, सांभाळलेली आहे. ती संवर्धित करण्याचं काम आपण सगळेजण करत आहात आणि त्यामुळं या तालुक्याच्या एकूण विकासामध्ये आपलं योगदान खूप मोलाचं आहे. आपण ज्याला राष्ट्र घडवणे म्हणतो त्यामध्ये व्यक्तीचा विकास अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या व्यक्तिमत्वाचा विकास घडवण्यासाठी आपण सर्वजण आपल्या वाडी वस्तीवरच्या शाळा शाळांमध्ये काम करत आहात, हे अत्यंत मोलाचं काम आहे. आणि नजीकच्या कालावधीमध्ये देखील आपण असंच हे काम पुढे चालू ठेवावं आणि भुदरगडची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी वेगळी ओळख आहे ती ओळख आपण ठेवावी. राधानगरीमध्ये आणि भुदरगडमध्ये हे काम पाहण्यासाठी लोक येत आहेत, तेव्हा अशाच पद्धतीचं काम आपल्या हातून घडत राहील असे देखील मी आशा व्यक्त करतो. सध्या आपण जर पाहिलं तर या ठिकाणी काही शिक्षक सिंगापूर दौऱ्यावरती गेलेले आहेत. शिक्षण विभागामध्ये सध्या वेगळं काम करणाऱ्यांसाठी वेगळ्या संधी निर्माण होत आहेत आणि त्यामुळं आपण शासनाच्या योजनांकडं सकारात्मकतेनं पाहिलं पाहिजे. मला कल्पना आहे की शासन वेगवेगळे कार्यक्रम सातत्यानं आणत आहे. ऑनलाईन कामं वाढत आहेत, पण या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण आपलं काम करत असताना आपला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड सतत ठेवणं काळाची गरज आहे. स्वतःला अपडेट ठेवणं गरज आहे. आता ज्यांनी व्हिडिओ निर्मितीच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यांना त्यावेळेला माहीत देखील नसेल की आपल्याला सिंगापूरला जायची संधी भेटेल किंवा आपल्याला हजारो रुपयांचं, लाखो रुपयांचं बक्षीस मिळेल. एक शासनाची लिंक आली किंवा एक पत्र आलं आणि यावरती व्हिडिओ निर्मिती करा आणि पाठवा. त्यावेळेला ज्यांनी त्याच्याकडे पॉझिटिव्हली पाहिलं त्यांचे त्यामध्ये क्रमांक देखील आले, त्यांना बक्षीस देखील मिळाले. त्यामुळं आपण शासनाच्या ह्या वेगवेगळ्या योजनांमध्ये आपल्यामध्ये जे स्किल आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. याचबरोबर गेल्या 2 वर्षामध्ये MPSCच्या माध्यमातून आविष्कार योजना आली की ज्या आविष्कार योजनेमधून चांगलं काम करणाऱ्या शिक्षकांना राज्याबाहेर दौऱ्यावरती जाता येतं. राज्याच्या बाहेर आपल्या बँगलोरसारख्या सिटीमध्ये सायन्स सिटी आहे विश्वेश्वरय्या यांच्या नावाची, की जी माझं तरी स्पष्ट मत आहे की जे विज्ञान शाखेचे पदवीधर आहेत किंवा जे 12वी सायन्सला विद्यार्थी आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्यानं ते सायन्स सेंटर जाऊन बघायला पाहिजे की जे पुस्तकामध्ये जो विज्ञानाचा सिद्धांत आहे तो तिथं ॲप्लिकेबल केलेला आहे, तिथं दाखवलेला आहे, तिथं प्रयोगाच्या रूपानं मांडलेला आहे. तेव्हा अशी संधी शिक्षकांना या आविष्कार योजनेमधून मिळते. राज्याअंतर्गत फिरायला देखील संधी त्यामध्ये आहे. आज शासन मोठ्या पटाच्या शाळेला वेगवेगळ्या योजना देत आहे. PM Shri सारखी योजना असेल, ज्या शाळेचा पट चांगला आहे त्या शाळेला PM श्रीची योजना मिळाली. या वर्षी तरी PM Shri शाळांना इतका निधी दिला की 31 मार्चला तो पैसा खर्च झाला नाही. 80% पैसे फक्त PM Shri शाळांनी खर्च केले, 20% निधी जवळजवळ शिल्लक राहिला. तेव्हा भविष्य काळामध्ये ह्या नव्या नव्या गोष्टी येत राहणार आहेत, त्या आपण स्वीकारण्याच्या अनुषंगाने आपली मानसिकता ठेवणं ही खूप मोठी गरज आहे. आणि बदलाचा वेग प्रचंड आहे, आपण तो सगळेजण हा वेग अनुभवत असाल. अनेक जुने शिक्षक इथं बसलेले आहेत, आपण नवीन शिक्षक आहात. या नव्या जुन्याचा मेळ घालून पुढे जात असताना मला एक गोष्ट आपल्या सर्वांना सांगायची आहे की या कामाला जर आपल्याला न्याय द्यायचा असेल, आपल्या हातून असं चांगलं काम जर घडायचं असेल तर तुम्ही स्वतःकडे पण लक्ष दिलं पाहिजे. या निमित्तानं माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना मी या बाबतीमध्ये अवेअर करू इच्छितो की आपण स्वतःकडे पण लक्ष दिलं पाहिजे. असं मी जे म्हणतो की आपली स्वतःची शारीरिक क्षमता, मानसिक क्षमता ही उत्तम प्रकारे राहील, आपण नेहमी आनंदी राहू आणि चांगल्या पद्धतीनं आपलं व्यक्तिमत्व घडवू, यासाठी देखील आपण थोडासा वेळ स्वतःसाठी दिला पाहिजे. जी माणसं आज मोठी म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मोठं काम ज्यांनी उभा केलं त्यांना पण 24 तासाचाच वेळ आहे, पण ते प्रत्येक मिनिटाचा तासाचा नियोजन करतात, त्यातला स्वतःसाठी वेळ देतात. त्यामुळे देखील आपण सकाळी काही वेळ स्वतःसाठी देऊन शारीरिक क्षमता आपली चांगली ठेवली पाहिजे. आणि मानसिक स्वास्थ्य जर उत्तम राहायचं असेल तर आपण वाचलं पाहिजे की आपल्या शिक्षणाचा मूळ बेस जो आहे तो वाचनाचा आहे. तेव्हा आपण वाचलं पाहिजे. घरामध्ये स्वतःचं ग्रंथालय पाहिजे, एक 500-1000 पुस्तकाचं ग्रंथालय शिक्षकाकडे पाहिजे आणि विद्यार्थ्यांना देखील वाचनासाठी प्रवृत्त केलं पाहिजे.
रेखा मेंगाणे मॅडम त्यांचा मुलगा धनंजय मेंगाणे. त्यांच्या जायचं मेंगाणे साहेब.
यावरती मी किमान अर्धा पाऊण तास बोलतोय, पण जाता जाता आपल्याला हा संदेश देऊन जाऊ इच्छितो की आपण चांगले चांगले उत्कृष्ट अशी घरं बांधलेली आहेत, बांधली पाहिजेत, याच्याही पेक्षा मोठी घरं बांधली पाहिजेत. शिक्षक हा या समाजातील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तो आनंदी असला पाहिजे, तो चांगला असला पाहिजे, तर विद्यार्थी आनंदी राहील. आणि विद्यार्थी चांगला घडायचा असेल तर शिक्षक आणि विद्यार्थी हे एका मानसिक पातळीवरती आले पाहिजे. ऑफिसमध्ये काम करणारा क्लर्क असेल किंवा इतर प्रोफेशनचे इतर जे व्यावसायिक लोक असतील त्यांच्यापेक्षा शिक्षकाचं काम वेगळं काय आहे? कारण त्याचं मानसिक पातळीवरचं काम आहे. आम्ही ऑफिसमधल्या क्लर्कचं काम कसं मोजतो? जाधव साहेब असतील, आम्ही असेल किंवा मेंगड साहेब, की आठवड्यात किती तुझ्याकडे पत्र आली आणि किती पत्रावर कार्यवाही झाली आणि किती पत्र पेंडिंग राहिली, यावरती त्याच्या कामाचं मोजमाप होतं, त्याची पेंडन्सी किती आहे. पण शिक्षकाच्या कामाचं मोजमाप कशावर आहे? तर ते दोघं एका मानसिक पातळीवरती आले आणि शिक्षकानं त्याला उत्कृष्ट अध्ययन अनुभव दिले आणि ते देत असताना तो आनंदी आहे, समाधानी आहे, त्याच्या मनाची स्थिती ओळखून त्याच्यासाठी काम करतो आहे. आज विद्यार्थ्याला काय पाहिजे, आज विद्यार्थ्याची मानसिक स्थिती कशी आहे हे जाणणारा फक्त शिक्षक आहे आणि त्याचे आई वडील आहे. म्हणून तुम्ही करत असलेलं काम खूप मोठं आहे. मी शिक्षकांना नेहमी सांगतो की तुमच्या कामाला कधीही कमी लेखू नका.
ती नाही सगळ्यात ॲड आली आहे.
आज कलाम साहेबांचा एक वाक्य मी तुम्हाला सांगतो की त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या देशातील लोकांना जर काय काम उठावदार करायचं असेल, तुम्हाला या समाजासाठी काही करायचं असेल तर फक्त दोन क्षेत्रामध्ये काम करा.
हे का इन्स्टॉल करा ॲड जाईल
एक म्हणजे तुम्हाला या देशासाठी काय करायचं असेल तर सीमेवर जाऊन देशाचं रक्षण करा, आणि दुसरी गोष्ट तुम्ही शिक्षक म्हणून विद्यार्थी घडवा.
पेपर उघडला दुसरं दुसरं पेपर उघडताना ॲड आली तशी.
ही दोन कलामांच्या दृष्टीतनं अत्यंत मोलाची कामं आहेत आणि त्यामुळं आपण करत असलेलं, त्यांनी काल संध्याकाळी मला फोन करून या कार्यक्रमाला आमंत्रित केलं. त्याचबरोबर आपणा सर्वांच्या या चांगल्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. या भुदरगड तालुक्यात मी 18 वर्ष प्राथमिक शिक्षक म्हणून काम केलं. या तालुक्याच्या शैक्षणिक कामामध्ये मला योगदान देता आलं आणि त्यानंतर असंच तुमच्यासारखं काम करत करत मला संधी मिळाली आणि मी MPSCची परीक्षा देऊन उपशिक्षणाधिकारी म्हणून तब्बल 13-12 वर्ष या जिल्ह्यामध्ये मला काम करायची संधी मिळाली. ही देखील ईश्वराची खूप मोठी माझ्यावरती कृपा आहे आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत. तमाम प्राथमिक शिक्षकांच्या शुभेच्छा आणि प्रयत्नामुळे मी याच जिल्ह्यामध्ये 12 वर्ष उपशिक्षणाधिकारी म्हणून विविध ठिकाणी काम करू शकलो आणि मला प्रमोशन रत्नागिरीच्या प्राथमिक शिक्षण विभागामध्ये काम करायची सध्या गेले वर्षभर संधी मिळालेली आहे.
पेपर पेपर काढले ते तीन तीन काढून ठेवा.
आमच्या एकूण शिक्षण विभागामध्ये प्राथमिक शिक्षण हा सर्वात मोठा विभाग आहे.
एक अर्ध्या तासात येतील.
तितका मोठा विभाग की जिल्हा परिषदेमध्ये 70% आमचे एम्प्लॉईज आहेत.
ते एक किती वाजला ना, बरोबर?
जिल्हा परिषदेमधून किंवा पंचायत समितीमधून शिक्षण विभाग जर स्वतंत्र केला तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये एकूण जे त्या ठिकाणी आस्थापना असेल किंवा एकूण योजना असतील त्यामध्ये जवळजवळ 60-70% आमच्या योजना आहेत.
बरं, तीन तीन काढून ठेवा, मी येतो. पहिला कार्यक्रम लगेच येतो.
आणि त्यामुळे एक मोठं काम आपल्या विभागाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये घडत असतं. आणि त्यामुळे एका मोठ्या विभागात रत्नागिरी सारख्या ठिकाणी काम करायला मला मिळते. हीच परीक्षा की जी आज ज्याचा गुणगौरव इथं होतोय, हे मी सगळं काम इथं पाहिलेलं होतं. रत्नागिरीमध्ये सुद्धा आपण चौथी आणि सातवीला प्रज्ञाशोध परीक्षा सुरू केली. गेल्या वर्षी 8 लाख रुपये मी सेसमधून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेनं घेतले आणि तिथं आपण ही परीक्षा सुरू केली. त्याला देखील चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक प्रदेशाच्या काही वेगळ्या प्रश्न असतात, काही वेगळी पार्श्वभूमी असते, तिथली भौगोलिक परिस्थिती, या सगळ्या गोष्टी तिथं काम मायनर करत असतात आपल्याला. पण ही देखील परीक्षेला तिथं चांगला प्रतिसाद मिळतोय. आता आदरणीय पालकमंत्री महोदयांनी सांगितले की आपला माणूस, राधानगरी भुदरगडचा माणूस जिथे जिथे जाईल तिथे तिथं चांगलंच काम करेल.
चिपी चिपी
आणि हा त्यांचा विश्वास तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी खूप महत्वाचा आहे.
चिपी घेऊन जाऊ. कसे?
आणि त्या विश्वासानुसार आपण या ठिकाणी तुम्ही देखील चांगलं काम करत आहात.
मिस कॉल मिस कॉल.
मी आपणा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. तुमच्या या सगळ्या चांगल्या कामासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.